राजकीय सत्ता ही सर्व समस्यांची गुरुकिल्ली आहे. रिपब्लिकन पक्षाने जी भूमिका घेतलेली आहे, आज पाहतो आम्ही प्रत्येकाशी युती घेऊन पाहिलं, परंतु बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की माझा रिपब्लिकन पक्ष तळागाळापर्यंत पोचला पाहिजे आणि तो शासनकर्ता झाला पाहिजे, हे करण्यासाठी आदरणीय केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांनी त्या पद्धतीने प्रयत्न सुरू केलेला आहे. आमचं चिन्ह आहे की ऊसधारक शेतकरी, त्या पद्धतीने आम्ही संपूर्ण भारतात निवडणुका लढवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत, कारण राजकीय सत्ता मिळवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर राजकीय सत्ता मिळवली तर तु तुम्ही कुठंतरी देणार होता, घेणार होत नाही. आणि त्यासाठी आम्ही आता युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक मोठ बांधून प्रत्येक कार्यकर्त्याला व्यवसाय निर्माण झाला पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या उदरनिर्वाहाचं साधन निर्माण झालं पाहिजे, त्यावेळेस तो कार्यकर्ता जगतो. आणि जगणारा कार्यकर्ता कुठेही लाचार होत नाही, तो स्वाभिमानाने ताट उभा राहतो आणि ताट उभा राहिलेला कार्यकर्ता हा चळवळीसाठी महत्त्वाचा घटक ठरतो. त्यामुळे या यो मेळाव्याच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःचं उदरनिर्वाहाचं साधन बनवलं पाहिजे, तो कुणाच्या तरी दावणीला गेला नाही पाहिजे. इथल्या लोकांच्या मूलभूत समस्या आहेत, म्हणजे आता अन्न वस्त्र निवारा यामध्ये आता आपण पाहिलं की आम्ही पारधी समाजाला सोबत घेतलं का, त्यांच्या मूलभूत समस्या आहेत की त्यांना निवाराच नाही आहे. अशा प्रत्येक घटकाच्या समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही आहे, शेतकऱ्याच्या दृष्टीने आम्ही संघटन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथला जो शोषित वंचित घटक आहे ज्याला मुख्य समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्यांना शासनाच्या मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवलेले आहे, त्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि आमची कामच कुठे आहेत, आम्ही मुळातच गरीब आहे, त्यामुळे आम्हाला काही करोडोची कॉन्ट्रॅक्ट मिळणार नाहीत. आम्हाला आमच्या अडचणी ह्या जी कुठं असतात, पंचायत समितीत असतात, आमच्या कुठं असतात, एम एस सी बीत असतात, ग्रामपंचायतीत असतात, कृषी खात्याशी निगडीत असतात. त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही ठामपणे शासनाशी भांडणार आहोत आणि शासनाकडून आमच्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्णपणे बांधून सोडवून घेणार आहोत. त्या त्या सोडवल्यानंतर लोकांच्यात एक विश्वास निर्माण होईल की रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता आपला कार्यकर्ता आहे आणि आपला कार्यकर्ता आपल्या समस्या सोडवू शकतो, त्यावेळी ते संघटन मजबूत होऊ शकतं.